हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एकाच मापाची 3 पीस प्रिन्स कट ब्लाऊज आपण कशा पद्धतीने कट करणार आहोत. आता आपण एका व्हिडिओमध्ये मागच्या पाहिलं होतं की कटोरी ब्लाऊज आपण एकाच मापाची कितीही कट करू शकतो एका अस्तर ठेवून. तर तसंच आपण सेम हे प्रिन्स कटचं सुद्धा कटिंग करू शकतो. तर बघा, आणि इथं उंची कशी वाढवायची ना, तर ते सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी सांगते. आता आपण पॅटर्न तर काढलेला असतो, आता प्रत्येक मापाचा काढला किंवा तुम्ही एका साईज म्हणजे सगळ्या साईजचे एक एक पॅटर्न काढून ठेवले आणि त्याच्यावरती उंची कमी जास्त काही करायची असेल तुम्हाला, तर ते सुद्धा मी तुम्हाला हे आजच्या व्हिडिओमध्ये सांगते. व्हिडिओ कंटिन्यू पहा. तर बघा, आता हा पेपर पॅटर्नसुद्धा माझा भरपूर दिवसाचा आहे, म्हणजे 4-5 वर्षाखालचा आहे. हे कस्टमर माझ्याकडे नेहमी येतं आणि खूप सुंदर असं त्यांचे ब्लाऊज मी शिवलेले त्यांना खूप छान असे ब्लाऊज बसतात. तर बघा, आता इथं उंची मी वाढवलेली आहे, अर्धा इंच वाढवायची होती त्यांना उंची खालून, जसं की उंचीला फक्त ब्लाऊज, बाकी कुठं नाही, फक्त अर्धा इंच उंची आणि अर्धा इंच फिटिंग या दोन्ही साईडला आपल्याला त्यांना वाढवायचं होतं. तर अर्धा इंच उंची मी खालच्या साईडने वाढवली आणि अर्धा इंच उंची मी फिटिंगच्या साईडने वाढवली. बस तेवढंच आपल्याला करायचं, बाकी काही नाही. आता इथं हुकलुक साईडचा पॅटर्न आहे, प्रिन्स कट ब्लाऊजचा आहे, सॉरी, बघा तुम्ही ते व्यवस्थित. आता इथं सुद्धा मी इथं बघा अर्धा इंच उंची वाढवली, बघा पाहू शकता, अर्धा इंच पाव इंच तुम्ही उंची वाढवू शकता. तर बघा, आता इथं सुद्धा मी पाव इंच उंची वाढवणार आहे. पाव इंच उंची मी साईड पॅटर्नला वाढवली आणि पाव इंच उंची मी इथं योगपट्टीला वाढवली. पुढच्या भागाला आपल्याला पाव पाव इंच वाढवायचं आहे आणि मागच्या भागाला आपल्याला अर्धा इंच वाढवायचं आहे. आता पाव इंच किती, तर अर्ध्यातला अर्धा ह्याला पाव इंच म्हणतात आणि पाऊण इंच ह्या वेगळा असतो. तर इथं बघा, अशा पद्धतीने आता मी प्रिन्सची कटोरी ठेवली, तर प्रिन्सच्या कटोरीला सुद्धा मी अर्धा इंच वाढवून घेतला. आता इथं प्रिन्सच्या कटोरीला मी अर्धा इंच का वाढलं, कारण आपण तिथं शिवताना आपल्याला थोडंसं कट करण्यामध्ये जातं त्यासाठी. तर बघा अशा पद्धतीने आता आपण इथं बाहीला सुद्धा ना फिटिंग लेवलला आपण अर्धा इंच वाढलेला आहे, तर बाहीला सुद्धा आपण अर्धा इंच इंच वाढून घेणार आहोत अशा पद्धतीने. बघा, थोडंसं नॉर्मल वाढायचं आहे, काही जास्त काही आपल्याला वाढ ह्याच्यामध्ये करायची नाही आहे. जरी तुम्ही वाढवलं किंवा तुम्ही थोडंसं कमी केलं तरीही चालेल, पण कमी न करता वाढवा, कारण वाढवलेलं तुम्हाला नंतर फिटिंगच्या वेळेस तुम्हाला जास्त वाटलं तर तुम्ही कटही करू शकता, मग शक्यतो वाढवा. आता इथं बघा, आता इथं एकाच मापाचे 5 ब्लाऊज होते, तर त्याच्यावर तर मग मी सगळे अस्तर आहेत ना हातरून घेतले व्यवस्थित, आपल्याला सगळे व्यवस्थित घड्या घालून व्यवस्थित ठेवून घ्यायचे. आता इथं एक अस्तर आहे ना 1 मीटर आहे, बाकीचे सगळे अस्तर 80 पॉईंट आहेत. आता 4 अस्तर 80 पॉईंट आहेत, तर 4 अस्तरचे मला शॉर्ट बाहीच करायची होती, ती मार्किंग करून घेतलेली आहे मी. आणि एका बाहीची म्हणजे एका ब्लाऊजची मला डिझायनर ब्लाऊज होता, तर त्याच्याने मला लांबाई करायची होती, तर त्याचंसुद्धा मी हातरून घेतले. फक्त आपल्याला साईड पॅटर्न आणि पुढचे बॅकचे पॅटर्न काढून घ्यायचे त्याचे आणि नंतरचे आपल्याला बाकीचं करून घ्यायचं. आता इथं जेवढे काही गोलगळे मला करायचे होते 4 ब्लाऊजचे डेली यूजच्या, तर तेवढे मी 4 ब्लाऊजचे गळे कट करून घेतले आणि एक असा पॅटर्न साईडला काढून ठेवला, त्याला मला मटका शेप द्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या योगपट्ट्या सुट्ट्या सुट्ट्या करून घ्यायच्या आहेत, पाहू शकताच तुम्ही. आता मी ते एक पट्टी तर काढून घेतल्या सगळ्या. आता मी साईड पॅटर्नसुद्धा काढून घेते. तर बघा अशा पद्धतीने आता इथं साईड पॅटर्नसुद्धा कट करून घेते. आता अशाच पद्धतीने जर तुमच्याकडे एकाच कस्टमरचे कटोरी ब्लाऊज असो किंवा फोर टक्स ब्लाऊज असो किंवा प्रिन्स कट ब्लाऊज असो, तुम्ही अशा पद्धतीने कट करायचे. आता इथं मला एका ब्लाऊजचं लांबाई करायची होती, तर ते मी काढून घेतलं, साईडला ठेवून दिला, पाहिलंच तुम्ही ते रेड कलरचा. आणि हे जे काही होते ना 4 ब्लाऊज, त्याला मला सेम बाही आहे, म्हणजे छोटीच बाही आहे त्याची, तर ती मी कट करून घेते, मार्किंग केलेले आहे त्याचंच कट करून घेते अशा पद्धतीने. आता प्रिन्सेस कटोरीसुद्धा आपल्याला सेम तशीच करायची, फक्त आपल्याला खालचे बॅग बघायचे आहेत की व्यवस्थित ठेवलेले आहेत का नाही काय, कारण आपलं कमी जास्त नको व्हायला. तर बघा आता अशा पद्धतीने माझं पूर्ण कटिंग पॅटर्न त्याचं झालेलं आहे. आता आपण आहे ना बघूया बाहीचं सरळ आले का नाही. आता इथं बघा अशा पद्धतीने होतं. ज्यावेळेस आपण कमी जास्त किंवा बघत नाही आणि टाचणी वगैरे लावत नाही. आता इथं मी टाचणी न लावताच तुम्हाला इथं कटिंग करून दाखवले, कारण तुम्हाला मागच्या वेळेस मी दाखवलं होतं टाचणी लावून वगैरे कटिंग करायचे. तर व्यवस्थित चेक करून घ्यायचं कुठं कमी कुठं जास्त काही झालेले का, तर मग ते एक्स्ट्राचं कट वगैरे करून घ्यायचं. तर एखाद्याला झालेलं असतं, एखाद्याला नसतं पण झालेलं, कारण एखाद्याचे पार्ट बरोबर जॉईंट केलेले असतात, तर एखाद्याचे नसतात केलेले. तर मग अशा पद्धतीने आता इथं मी थोडीशी योगपट्टीच म्हणायला गेलं तरी चालेल, किंवा आपल्याला हुकलूक पट्टीसाठी ते कट करून घेतलं आहे. हे कटिंग मी आता जे लांब बाहीचं होतं ना त्याचं कटिंग करणार आहे. आता इथं अगोदर पॅटर्न ठेवून बघते, नाही होत, पण आता आपल्याला आता इथं मला लांब बाहीचं कटिंग करून घेते अगोदर, जेणेकरून लांब बाहीला कपडा कमी नाही पडावा म्हणून. आता इथं 32 साईजचं माप आहे, हे सगळं पेपर पॅटर्न 32 साईजचं आहे.
आणि त्याच्यावरूनच मी हे सगळं कटिंग केलेलं आहे. आता इथं मला उंचीला बाही पाहिजे 10 इंच आणि मी 1 इंच ॲड करून 11 इंचवर मार्किंग केले बघा अशा पद्धतीने. आता इथं मला वाटते खाली जर मुंडा खोली दिली तर तिथे थोडासा कट येईल, तर मग बघत होते, तर मग मी परत काय केलं, थोडंसं नंतर सरकून घेतलं. आता इथं बघा अशा पद्धतीने तुम्ही 2-3 आकार देऊन टाकले. मी तुम्हाला जशा आकार पाहिजे तसं तुम्ही देऊ शकता. जास्त जर तुमचा बाहीला पुढच्या भागातून घोळ येत असेल तर तुम्ही छान असा गोलघटा आकार देऊ शकता. आणि अशा पद्धतीने मी आता कटिंग करून घेतले. मुंडा खोली 3 इंच घेतलेली आहे, मागचा पुढचा आकार देऊन घेतलेला आहे. आता बाहीचे भरपूर सारे व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवरती कशी पद्धतीने कट करायची. तरी तुम्हाला जर व्यवस्थित अशी बाही व्यवस्थित शिकायची असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा, मी तर तुम्हाला त्याचासुद्धा सेपरेट व्हिडिओ बनवून टाकेन की बाहीचं कसं कटिंग करायचं. आता आपण काय करूया की पेपर पॅटर्नवरती मला वाटतं जास्त जोर देऊया, जेणेकरून पेपर पॅटर्न कशा पद्धतीने कट करून तयार करून ठेवायचे आपल्याला प्रत्येक मापाचे. कारण कोणताही मापाचा ब्लाऊज आला तर आपण डायरेक्ट पेपर पॅटर्न ठेवून कटिंग करायचा आणि फिटिंग टाकताना फक्त आपल्याला त्यांच्या मापाचा ब्लाऊज असतो ना, त्यांच्याच त्याच मापाचा ब्लाऊज आपल्याला ब्लाऊजवरती फिटिंग टाकून द्यायची, बस एवढंच आहे. जास्त काही तामझाम नसतं ब्लाऊजचं. सवय लागली ना तर तुम्हाला खूप सोपं आणि इझिली होऊन जातं. तर बघा आता अशा पद्धतीने मी लेस वगैरे काढून घेतली. आता एक ब्लाऊज मी तुम्हाला कट करून दाखवते लगेच ब्लाऊज पीस, आणि बाकीचे मी नंतर कट करणार आहे. अगोदर एकच कट करून दाखवते. अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आपल्या बाजूला. हे बाही कट करून घेतली आधी, शॉर्ट बाहीच आहे याची, तर मी शॉर्ट बाही कट करून घेतली. आणि लेस काढल्याच्या नंतर मग आपल्याला बाहीला जॉईंट वगैरे द्यायची गरज नाही, लेस आपण वरतून बसू शकतो. तर अशा पद्धतीने आता एका साईडने लगेचच मी साईड पॅटर्न बॅक पॅटर्न काढून घेते. आता इथं बॅक पॅटर्नचं पण मी लगेचच काढून घेते. आता बॅक पॅटर्न कधी पण गळ्याच्या बाजूनी बंद बाजू असली पाहिजे ब्लाऊज पीसची, आणि ती तशा पद्धतीने आपण कट करून व्यवस्थित काढून घेऊ शकतो. बघा अशा पद्धतीने बघा आता झालं माझं बॅक पॅटर्न. आता मी इथं लगेचच कटोरी बघते कुठं ॲडजस्ट होती, तर तीसुद्धा मी लगेचच कट करून घेते. आता इथं कटोरी ॲडजस्ट होत होती, तर पण मी अगोदर म्हटलं हे कट करून घेऊया योगपट्टी. तर योगपट्टी झाली कट. आता ते इथं माझी प्रिन्सेसची कटोरी ती पण कट करून घेतली, बघा पाहू शकता. आता जे काही उरलेलं आहे साईड पॅटर्न, आता इथं साईड पॅटर्नसुद्धा मी लगेचच कट करून घेते. साईड पॅटर्न हुकलुक पट्टीचा साईड पॅटर्न आहे हा. आता प्रिन्सेसमध्ये आणि कटोरीमध्ये बरेचसे फरक असतात प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये, कटोरी ब्लाऊजमध्ये. आता इथे three piece princess cut blouse आहे. 2 पीस प्रिन्सेस कट ब्लाऊज पण मी तुम्हाला बरेचसे कटिंग दाखवलेले आहेत. डायरेक्ट अस्तरवरती सुद्धा तुम्ही 2 पीस प्रिन्सेस कट ब्लाऊज cut करू शकता, कारण खूप सोपं आहे आणि इझिली ते होऊन जातं. आणि 3 पीस प्रिन्सेस कट ब्लाऊज थोडंसं कटोरीसारखं 3-3 पार्टमध्ये आपल्याला कट करावं लागतं. तर बघा, इथं माझं सगळं कटिंग झालेलं होतं. आता पुढच्या गळ्याच्या पायपिंगसाठी मी अशा पद्धतीच्या पट्ट्या काढून घेते, प्लस नाडीसाठी पण कट करून घेते कोण वगैरे. तर बघा, अशा पद्धतीने आता माझं हुकलूक पट्टीसाठी सुद्धा अस्तर कट करून घेतलं आहे आणि अशा पद्धतीने माझा एक ब्लाऊज कटिंग झालेला आहे. आता दुसरे ब्लाऊजसुद्धा मी सगळे अशाच पद्धतीने कट करून घेते आणि सगळे कट करून झाल्याच्या नंतर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते.